मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी कर्मचारी महाराष्ट्र राज्य कर्मचारी बाबत दिनांक 19 मे 2025 रोजी निर्गमित झाले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय या संदर्भात माहिती पाहणार आहोत. या माहितीचे ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहेत महाराष्ट्र राज्य कर्मचारी बाबत दिनांक 19 मे 2025 रोजी निर्गमित झाले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR यांचे स्पष्टीकरण करूया. तर चला पाहूया पुढील प्रमाणे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे चार शासन संदर्भ निर्णयाच्या संबंधित दिनांक 19 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण चार शासन निर्णय निर्गमित. चार शासन निर्णयाच्या संदर्भाने ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच त्याबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 19 मे 2025 रोजी चार महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. सदर सविस्तर GR पुढील प्रमाणे पाहू शकता. शासन निर्णय क्रमांक 1, गोपनीय अहवाल व कार्य मूल्यमापन अहवाल या संदर्भातलं स्पष्टीकरण. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या शासनानुसार सांस्कृतिक कार्य विभाग अंतर्गत कार्यरत गट अ, गट ब राजपत्रित अधिकारी यांच्या सन 2024-25 वर्षातील कार्य मूल्यमापन अहवाल व गोपनीय अहवाल लिहिणे संदर्भात सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्यानंतर नियम शासन निर्णय क्रमांक 2, तदर्थ पदोन्नती. ग्रामविकास विभागामार्फत निर्गमित शासन निर्णयानुसार राज्य विकास सेवामधील सहाय्यक गट विकास अधिकारी S15 गट ब संवर्गातील अधिकाऱ्यास गट विकास अधिकारी BO गट अ S20 मध्ये पदोन्नती देण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्यानंतर शासन क्रमांक 3, 50 आणि 55 वर्षा पलीकडे सेवेचे 30 वर्षे पूर्ण झाल्यानंतर सेवा पुढे चालू ठेवण्याबाबतचा शासन निर्णय तिसऱ्या क्रमांकाचा आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या नियमानुसार गट अ व ब गट यामधील राजपत्रित अधिकाऱ्याच्या संवर्गातील ज्या अधिकाऱ्याचे वय 50-55 वर्षा पलीकडे अथवा सेवेच्या 30 वर्ष पूर्ण झाले आहे अशा सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे सेवा पुढे चालू ठेवण्याबाबत मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर शासन निर्णय 4 महत्वाचा आहे, तो कृषी व पदोम विभाग मार्फत निर्गमित शासन निर्णय कृषी सेवा गट अ उपसंचालक, गट ब तालुका कृषी अधिकारी, तंत्र अधिकारी संवर्ग, त्याचबरोबर प्रशासकीय सेवा गट अ ब संवर्गामधील अधिकाऱ्यांच्या बदल्या पदस्थापना करण्याकरिता समितीची पुनर्रचना करण्यास मान्यता देण्यात आली आहे. वरील चारही नियम शासन निर्णय GR download करण्यासाठी क्लिक here येथे शासन निर्णयाच्या चारही प्रकारच्या लिंक दिल्या आहे, चारही शासन निर्णयाच्या, आणि ह्या लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आले आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मधून ते स्वतः वाचू शकता, PDF पण घेऊ शकता आपल्या माहितीसाठी. करिता अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णयाच्या चार शासन निर्णयाच्या संदर्भात स्पष्टीकरण केले. करिता Active Education YouTube चॅनलने महत्वपूर्ण व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life. Thank you very much.